तुम्ही खोटा हाळ आहे तो माझा लाडाचा बाळा, फोडेल कसावर बांधलेली हंडी, फोडेल कसावर बांधलेली हंडी, सांगा कुणाला पटल का? एकामेकावर चढल्यावर, एकामेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय? काय एकामेक्या एकामेकावर चढल्यावर याच्या जो खाली आहे, शेवटी ती आईच ना आपल्या बाळाची बाजू घेणार. ती काय म्हणते, माझ्या पोरानं चोरी केलेली नाही. व्यवस्थित गवळण ऐकली तर कळेल. घेऊ नका तुम्ही खोटा हाळ, माझ्या मुलावर खोटा हाळ घ्यायचा नाही. काय आहे तो माझा लाडाचा बाळ, फोडेल कसावर बांधलेली हंडी, लय वर आहे हंडी, म्हणजे हंडीत त्या शिंक्यात माठ असायचा आणि त्याच्यात दही दूध लोणी असायचं. आता ती लय वर बांधलेली आहे, आता ती फोडायला थरावर थर लावायला लागतील. ती आई आपल्या बाळाची साईड घेते. कृष्ण हा चोरायचा चोरटाच होता, दही दूध लोणी खायचा असतो, पण तरी ती आई आपल्या बाळाची बाजू घेते. बुवा गवळणी ह्या आपण काल्पनिक लावत असतो, कोणी हे शास्त्र आधारे काय लावत नाही. हा, सगळ्या काल्पनिक आणि काल्पनिकच विषय गात असतो. म्हणून ती आई काय म्हणते, फोडेल कसावर बांधलेली हंडी, सांगा कुणाला पटल काय? एकामेकावर चढल्यावर, आता एकामेकावर चढला, एवढा थर लावला ना त्यांनी, तर एवढ्या थरावर चढेपर्यंत तो खालचा राहील काय? पोरा पोरा असती, त्यांच्यात काय दम? बुवा पोरा पोरांच्या दम हो, नाही तर बुवा म्हणतील का माझा दम बीम काय काढला. हा बुवा तुमच्या दमाशी काय माझा संबंध नाही. हा, एकामेकावर चढल्यावर, एकामेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय? एकामेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय? घेऊ नका तुम्ही खोटा हाळ, आहे तो माझा लाडाचा बाळ. घेऊ नका तुम्ही खोटा हाळ, आहे तो माझा लाडाचा बाळ. फोडेल कसावर बांधलेली हंडी, फोडेल कसावर बांधलेली हंडी, सांगा कुणाला पटल काय?
सांगा कुणाला पटल काय? एकमेकावर चढल्यावर, एकमेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय? एकमेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय?
एकमेकावर चढल्यावर याचा खालचा उठल का? एकमेकावर चढल्यावर याचा खालचा उठल का?
हे कशाला करता उगाच कावा, पट्टा लावता कान्हाच्या नावा.
पट्टा का लावता कानाच्या नावा, पट्टा का लावता कानाच्या नावा.
कशाला करता उगाच कावा, पट्टा लावता कान्हाच्या नावा.
पट्टा का लावता कानाच्या नावा, पट्टा का लावता कानाच्या नावा.
सांडलेलं तुमचा दही दूध दावा, सांडलेलं तुमचा दही दूध दावा, आज तुम्हाला जमणार नाही, आज तुम्हाला जमणार नाही. एकमेकावर चढल्यावर, एक एक एकमेकावर चढल्यावर, एकमेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय? एकमेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय?
एकमेकावर चढल्यावर याचा खालचा उठल का? एकमेकावर चढल्यावर याचा खालचा उठल का?
ठेवू नका तुम्ही खोटा काळ, आहे तो माझा लाडाचा बाळ. फोडेल कसावर बांधलेली हंडी, फोडेल कसावर बांधलेली हंडी, सांगा कुणाला पटल काय? सांगा कुणाला पटल काय? एकमेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय? एकमेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय?
एकमेकावर चढल्यावर याचा खालचा उठल का? एकमेकावर चढल्यावर याचा खालचा उठल का?
गवळण झालेली आहे आणि shaktituraaच्या नियमाप्रमाणे आम्ही दोन्ही कलावंतांनी एकमेकांना प्रश्न विचारायचा असतो. प्रश्नाची प्रत बुवांकडे पोचलेलीच आहे, परंतु आपणा सगळ्यांच्या माहितीसाठी माझा प्रश्न असा आहे, पुराण काळात एका राजाने सर्पसत्र सुरू केले, त्याच्या यज्ञात अठरा ब्राह्मण मेले, तर ते अठरा ब्राह्मण कोणी जिवंत केले आणि कोणत्या साधनेनं जिवंत केले, असा सरळ साधा सुटसुटीत माझा विषय आहे. बुवांचा नाच मी बघितलेला आहे, म्हणजे खूप म्हणजे जुने जे नाच होते ना त्यांची आठवण झाली आणि त्यांची गुरुपरंपरा वंशपरंपरा बघता मला असं वाटतंय की प्रश्नाचं उत्तर माझ्या आजच मिळेल, कारण हा प्रश्न माझ्या गुरुवर्यांनी नाही तर माझा भाऊ फक्त सव्वीस वर्षाचा आहे, त्याच्या अभ्यासाप्रमाणे हा प्रश्न त्यांनी तुम्हाला दिलेला आहे. अपेक्षित आहे की उत्तर बुवा तुमचं आ-, माझ्या प्रश्नाचं उत्तर आजच मिळेल अशी अपेक्षा करते. खरंच जर उत्तर असेल तरच द्या, अन्यथा माझा विषय गेल्या वर्षीपासून चालत आलेला आहे तसाच राहू देत ही विनंती आहे. आणि पदाला सुरुवात करीत आहे आणि म्हणून काय म्हणायचं आहे, जाखडीचा खेळ.